ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचरणाचा महत्व आपण बघणार आहोत या ठिकाणी. जो आपला सुरुवातीचा अभंग आपण घेतलेला आहे, गुरुचरण प्रतापे पुण्य पापे मिळाले. तर चरण याचा अर्थ आपल्याला जर घ्यायचा असेल तर चरण म्हणजे आपला पायाचा तळवा, की ज्याच्यावरच आपण डोकं ठेवून दर्शन घेत असतो. आणि तिथे पायावर डोकं का बरं ठेवतो आपण? तर जी सर्व शक्ती आहे आपल्या शरीराला धारण करण्याची शक्ती कशात आहे? त्या चरणांमध्ये आहे. जर पाऊलच नसेल तर उभं राहता येत नाही. आणि म्हणून त्या जर स्थूल शरीराच्या पावलांचं एवढं महत्व आहे, तर संतांची जी पावलं आहेत त्यांचं आध्यात्मिक महत्व अनन्यसाधारण आहे. आणि म्हणून संत कबीर असं म्हणतात की गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय. पाय आणि चरण एकच. आणि उत्तरही ते देतात. प्रश्नही विचारलाय त्यांना, पडलाय प्रश्न, पण ज्या वेळेला आपल्याला असे काही प्रश्न पडतात ना, त्यावेळेला आतूनच परमेश्वरच, ज्या वेळेला गुरु आपल्या अंतकरणातली गुरु शक्ती जागृत झालेली असते, चैतन्य शक्ती जागृत झालेली असते संत महात्म्याची, तर त्यांना प्रश्नही पडतात आणि त्यांचे उत्तरे आतूनच पुरत असतात. शिक्षक आणि गुरु याच्यामध्ये हा फरक आहे. शिक्षक काय करतात, बाहेरचं ज्ञान कोंबतात विद्यार्थ्यांच्या डोक्यात, पण गुरु काय करतात की तुमच्यामध्ये असलेलं ज्ञान फुलवतात. प्रत्येकामध्ये ती सूक्ष्म शक्ती आहे, तिचं फक्त जागरण करून तिला फुलवून तिचा विकास करण्याचं कार्य गुरु करतात. म्हणून गुरूंचं महत्व आहे. आणि ते असं कार्य करतात म्हणून ते काय करतात, बाहेरचं ज्ञान आपल्यामध्ये कोंबत नाही. बाहेरचं ज्ञान नसतं, ती माहिती असते, पण बाहेरून जे आपल्याला मिळतं ती माहिती असते, ते ज्ञान नसतं. मग ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान, की जे आधी कुठे आहे आत्म्या, अध्यात्म या शब्दाचं ते काय, आधी आत्मा, आणि त्या आत्म्यापासून हे सगळं आपलं बाकीचं मग जीवन आहे. आणि तो आत्मा जे पिंडी ते ब्रह्मांडी सूक्ष्म रूपामध्ये सगळं आपल्या बरोबर घेऊन आलेला आहे. मग गुरु फक्त काय करतात, ते सूक्ष्म जे आहे त्याला जागृत करण्याचं काम त्या त्या शिष्याच्या पात्रतेप्रमाणे करतात बरं का. पण मग सगळ्यांनाच विवेकानंद केला असतं असं नाही होत. त्या शिष्याच्या पात्रतेप्रमाणे कोणत्या वर्गात आहे त्याप्रमाणे शिक्षण द्यावं लागतं ना. पहिलीच्या वर्गात आहे का दुसरीच्या वर्गात आहे, पहिलीच्या वर्गाला कॉलेजचा अभ्यास देता येत नाही. त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्याची पात्रता ओळखून गुरु त्याच्यातलं आतलं ज्ञान फुलवतात आणि त्याला आपल्या पायावर उभं करण्याचं सामर्थ्य देतात. म्हणून गुरु गुरु गोविंद खडे दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी जो गुरु की गोविंद दिवे दिखाय. की ज्याच्यामुळे हा कोणता गोविंद, सगुण साकार मूर्तीतला गोविंद तर आहेच, तो ठीक आहे, त्याचं दर्शन हे महत्वाचंच आहे. पण कुठे कोणता गोविंदाची ओळख करून देतात गुरु आम्हाला? चराचरामध्ये व्याप्त असलेला, कणा कणामध्ये व्याप्त असलेला त्या गुरूंची जाणीव आपल्याला, विश्वात्मक देवाची जाणीव गुरु आपल्याला करून देतात. आणि म्हणून त्या गुरूंचं कशातनं जाणीव करून देतात? गुरुचरण, चरण चरण, चर या शब्दाचा अर्थ पण फिरणे असा होतो. मग गुरूंचे सुद्धा आधी कोणीतरी गुरु असतात आणि ते त्यांच्या गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे मार्गक्रमण करत असतात. आणि त्या मार्गक्रमणात त्यांनी आपलं जे लक्ष्यपूर्ती आहे ती साध्य केलेली असते. आणि शिष्यांना ती लक्ष्यपूर्तीचे साध्य करण्यासाठी त्यांच्या मागे मागे आपल्याला जायचं असतं, त्यांचा मागोवा घेत घेत. ह्या चरणाचं एवढं सामर्थ्य आध्यात्मिक आहे. भौतिक याच्यामध्ये मी तुला सांगितलं की आपलं शरीर आपण उभंच राहू शकत नाही, हे भौतिक याच्यामध्ये असेल. जर आध्यात्मिक याच्यामध्ये आम्हाला अशा आमच्या गुरूंच्या चरणाची आवश्यकता असतेच. एका ठिकाणी गंमत म्हणून एका कीर्तनकाराने सांगितलं होतं की गुरुचरणात तीर्थ म्हणून म्हटलेलं आहे. गुरुचरणाला काय म्हटलेलं आहे? तीर्थ म्हटलेलं आहे. तीर्थ कशाला म्हणतात? जो ह्या सागरातनं आम्हाला तारून नेतो ते तीर्थ. काल आपण व्याख्या बघितली तीर्थाची. आणि असं तारून नेण्याचं सामर्थ्य कशामध्ये आहे? तर गुरूंनी ज्या मार्गाने गेले आणि ते तरले तो मार्ग ते आपल्याला दाखवतात. आणि म्हणून त्या मार्गाने चालणं म्हणजे गुरुचरणाचा मागोवा घेत घेत चालणं आणि असं आहे, म्हणून गुरुचरणाला तीर्थ असं म्हटलेलं आहे. आणि मग एका माझ्यासारख्या आगाऊ श्रोत्याने प्रश्न विचारला की त्यांच्या चरणात जर तीर्थ आहे तर मग पायामध्ये पादत्राण का बरं घालतात? कारण मंदिरात जातो आपण तर काय करतो, पादत्राणे बाहेर काढून ठेवतो.
तीर्थामध्ये जातो, मंदिरात जातो, तर आपण आपल्या पायातले पादत्राणे बाहेर काढतो. मग हे पायामध्ये का वर घालतात? त्यांच्या पायातल्या पादत्राणाची आपण पूजा करतो. खडावा त्या लाकडी असो वा कसल्या असो, त्या काळामध्ये आताच्या सारख्या आधुनिक पादत्राणाची हे नसेल म्हणून लाकडी आणि ते पावित्र्य म्हणून ते घालत असतील. पण त्याची केवढी महती आहे आपल्याला रामायणापासून त्याची महती कळते. पण त्यात एक आगाऊने विचारला प्रश्न आणि त्यावेळेला गुरु हसले. अज्ञानी बालकाने विचारलेला आणि अशांना काय म्हणतात? बुढे बालक. गुरुजांनी फार सुंदर उपमा दिलेली आहे बरं का. तुमच्या शरीराचं वय वाढलं तरी जर तुमचं असं ज्ञानाचं वय वाढलेलं नसेल तर तुम्ही बालकच आहात. आणि बालकासारख्या निष्पाप याने जर तुम्ही प्रश्न विचारला असेल तर त्यात गुरुला आनंद आहे. कारण बालकाने काही विचारलं तर त्याला राग येतो का?
नाही.
त्याची बडबडी आपल्याला गोड लागते. आणि त्याप्रमाणे गुरु त्याला बालक समजून गुरु हसतात आणि खुलासा करतात की आत्मज्ञान तुम्हाला समजवायचंय तर हे समजवत असताना वास्तविक पाहता वेदांनी सुद्धा नेती नेती म्हटलंय, तिथे सुद्धा शब्द अपुरे पडतात. म्हणून काही दृष्टांत समजवण्यासाठी, सिद्धांत समजवण्यासाठी रूप दृष्टांत द्यावे लागतात आणि त्याला रूपक असं म्हणतात. हा, आणि हा रूपक म्हणूनच चरण म्हणजे पावले ही आपल्या सर्वांच्या शरीराचा आधार आहे. त्यावर आपले शरीर उभे राहते राहते, हिंडते फिरते, कार्यरत असते. ही झाली स्थूल शरीराची स्थिती. आता सूक्ष्म विचार केला तर आपल्या सर्वांचाच आधार कोण आहे मग? आपण कशामुळे चालतोय, हिंडतोय, फिरतोय? परमेश्वरामुळे. जर ती परमेश्वरी, परमेश्वर म्हणजे काय? कोणीतरी देवळामध्ये उभी आहे ती मूर्ती नाही, तर तुमच्या आमच्यामध्ये ते चैतन्य आहे, ते परमेश्वराचा अंश आहे आणि ते चैतन्य आम्हाला कार्यरत ठेवत असतं. आणि ती चैतन्य शक्ती म्हणजे परमेश्वर आहे आमचा, तुमचा आधार आहे की त्याच्याच आधाराने आपलं सगळे व्यवहार, आपलेच नाही तर सर्व सृष्टीचे पण व्यवहार चालू आहेत. आणि तो आधार म्हणजे काय? सर्वांचा आधार परमेश्वर आहे. आणि त्या परमेश्वराच्या आधारावर आपण सगळं आपला भार सोपवायचा. पूर्ण शरीराचा भाग, स्थूल शरीराचा तुमचा आमचा कशावर आहे? त्या पावलांवर आहे. पण आमचं समर्पण त्या परमेश्वरावर आम्ही संपूर्ण भार टाकायचा म्हणजे काय? समर्पण करायचं. पण हे समर्पण एवढं साधं नाहीये. आम्ही थोडस जरी काही केलं तर मी केलं, मी केलं, मी केलं. अहंकार माणसाचा त्यागणं जोपर्यंत त्यागला जात नाही तोपर्यंत संपूर्ण परमेश्वरावर आपण भार टाकलाय असं होत नाही. शब्दाने किती बोललं तरी.
पण प्रत्यक्ष परमेश्वरावर आम्हाला भार टाकायचा आहे, त्याला त्याच्यावर सोपवायचंय. आणि मग चांगलं झालं तरी परमेश्वरी इच्छा, वाईट झालं तरी परमेश्वरी इच्छा. कारण आपल्या जीवनामध्ये जे काही चांगले वाईट प्रसंग येतात ते परमेश्वर आणत नाही, देव कोणाला देत नाही आणि कोणाचं घेत नाही. हा जो मनुष्य जन्मच मिळालेला आहे, कुठल्याही जीवाचा जन्म मिळाला आहे, त्यातल्या त्यात मनुष्य जन्म जो मिळालेला आहे तो कशा करता आहे? प्रारब्ध भोगण्याकरता. प्रारब्ध कशाला म्हणतात? प्रारब्ध म्हणजे आपण जन्मानुजन्मामध्ये जे काही चांगले वाईट कर्म केलेले आहे त्याचा एक मोठा स्टॉक जमा झालेला आहे. त्याच्यामधल्या काही भाग परिपक्व होतो. झाडावरती सगळी फळे एकदा एकदम पिकतात का? जी पिकतात ती गळून पडतात. त्याला परिपक्व झालेलं किंवा वापरायला आपण काढून घेतो. पण कच्ची फळं असतात ती झाडावरच राहू देतो. तसं ज्या वेळेला ह्या जीवाला जन्म घ्यायची वेळ येते त्यावेळेला त्याच्या ह्या संचित, त्याला काय म्हटलेलं आहे, जे जमा झालेलं आहे त्याला संचित म्हटलेलं आहे. आणि त्या संचितातला जो परिपक्व भाग झालेला असतो तो भाग म्हणजे प्रारब्ध घेऊन मनुष्य जन्माला आलेला असतो. मग त्या प्रारब्धामध्ये कर्मानुसार काही चांगले कर्म परिपक्व झाले असतील, काही वाईट कर्म परिपक्व झाले असतील. मग वाईट कर्म परिपक्व झाले असतील तर ते आम्हाला दुःख देतात, चांगले कर्म परिपक्व झाले असतील तर ते आम्हाला सुख देतात. आणि कोणाच्याच नशिबामध्ये पूर्ण सुख नसतं किंवा पूर्ण दुःख नसतं, तर याची ही सरमिसळ असते, याला प्रारब्ध म्हणतात. आणि असं जे परिपक्व प्रारब्ध असतं संचितातलं, आणि म्हणून गुरूंच्या सहवासात जेव्हा येतो आपण, एखाद्याला गुरु दीक्षेवर चर्चा करू त्यावेळेला माहिती पडेल की गुरु काय म्हणतात तुला. ज्यावेळेला तुम्ही तन मन धन गुरुला अर्पण करतात त्यावेळेला गुरूंचं मार्गदर्शन, दीक्षा घेतो आपण, म्हणजे गुरु संकल्पित होतो. जसे शाळेमध्ये गेल्यानंतर त्या शाळेचे नियम पाळावे लागतात, तसं गुरूंच्या सहवासामध्ये गेला असेल तर गुरूंचे जे नियम असतील ते पाळावे लागतात आणि त्याला व्रत दीक्षा घेणं असं म्हणतात. त्या मार्गाने चालावं लागतं. आणि ते चालत असताना फार मोठा जो खरा अधिकारी गुरु असेल तो बरं का. आता त्या काळात यांनी तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं की असे गुरु किती म्हणतील, पायरीचे 50 मिळतील तरी असे गुरु करू नका. आणि आता तर काय सगळं बोलण्याच्या पलीकडचं झालेलं आहे. पण खऱ्या अर्थाने जे ते सद्गुरू असतात ते त्याप्रमाणे आपल्यासारखं करण्यासाठी त्या शिष्याला त्या मार्गाने मार्गक्रमण करायला लावत असतात. त्यावेळेला पण तरी काय म्हणतात ते बघ, आता तुमचं जे संचित आहे ना, तुम्ही माझ्या सहवासात आल्यामुळे ते भांड रिकामं केलंय मी. चांगलं वाईट ते मागच्या जन्मीचं काय असेल ते. पण तीन गोष्टी आहेत याच्यामध्ये, एक संचित, एक प्रारब्ध आणि तिसरं क्रियमान, म्हणजे आता आम्ही जे कार्य करतोय ते. संचित गुरु संपवतात, प्रारब्ध आपल्याला भोगायचंय आणि क्रियमान म्हणजे आता नवीन कर्म करून परत संचितामध्ये भर घालायची. मग ती संचितामध्ये भर तुम्ही कोणती घालता, तो बँक बॅलन्स कसा उभारता, तो जर गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे केला निरंकार वृत्तीने समर्पण भावनेने, तर तुमचं संचित कधीच संचिताचा डबा रिकामा राहील. आणि हे खऱ्या अर्थाने, ही खऱ्या अर्थाने गुरुकृपा आहे आणि हा खरा परमेश्वराचा आधार आहे. म्हणून त्या गुरूंवर भार सोपवायचा. जसे शरीरात भार सांभाळून आपणाला तोल सावरीत त्याच सावरतो, त्याचप्रमाणे परमेश्वर आहे. आधी संत सद्गुरू आणि आपणासाठी परमेश्वर आहेत. आणि परमेश्वर आपल्यासाठी कोण आहे? तो परमेश्वर तो कोणी पाहिलाय का? पण सगुण साकार रूपामध्ये कोण संत परमेश्वर आहे आमच्यासाठी? हे संत सद्गुरू हेच आमच्यासाठी परमेश्वर आहेत. आणि म्हणूनच गुरु ब्रह्मा गुरु विष्णू सुद्धा म्हटलेला आहे. म्हणून गुरुचरण प्रतापे पुण्य पापे जळाले. संत चरणाजवळ बसायचे म्हणजे त्यांचा आधार घ्यायचा, परमात्म्याच्या आधारावर आपण पांगळा होऊन चालायचं. एक फार सुंदर कथा या ठिकाणी गुरुदेवाने सांगितलेली मला आठवली आहे की परमेश्वर आपल्याला कसा आधार देतो आणि त्याची आपल्याला जाणीव सुद्धा कशी होऊ देत नाही. एक संत असतात, महात्मे असतात आणि संत महात्म्यांच्या जीवनात सुद्धा काही कठीण प्रसंग येतातच, कारण शेवटी प्रारब्ध काही ना काही प्रत्येकाला भोगावं लागतं. आणि असे ते संत महात्मे रोज समुद्रावर फिरायला जात असतात वाळूमध्ये. आणि त्यावेळेला ते ज्यावेळेला चालत असतात ना, त्यावेळेला परमेश्वर पण त्यांच्या बरोबर चालत असतो. परमेश्वराची पावलं पण त्यांच्या बरोबर त्या वाळूमध्ये दिसत असतात. एक वेळेला इतका बिकट प्रसंग येतो त्यांच्यावर आणि असा कठीण प्रसंग आला, कठीण प्रसंग येतात, कोण कामास यायचा, त्यावेळेला नातेवाईक आमके ढमके सगळे लांब जातात. आणि हे संत अगदी खिन्न होऊन गेले, पण रोजच्या नियमाप्रमाणे तिथे त्या वाळूमध्ये फिरायला गेलेले. आज ते बघतायत वाळूमध्ये तर फक्त यांचेच पाय. आणि मग त्यांना रडू कोसळलं, परमेश्वरा बाकीच्यांनी भौतिकतेत साथ सोडलीच, पण या अशा कठीण प्रसंगात तरी तू साथ सोडणार नाही हा माझा दृढ विश्वास होता, ही श्रद्धा होती, पण तूही माझी साथ सोडली. आणि त्यांना रडू कोसळलं. त्यावेळेला त्यांना आवाज आला, बेटा या कठीण प्रसंगामध्ये तू चालत नाहीये, तू माझ्या कडेवर आहे आणि मी तुला या कठीण प्रसंगातून पार नेण्याकरता उचलून घेतलेला आहे, मी आधार दिलेला आहे. त्यावेळेला कोणाच्या चरणाने चाललं जातं कठीण प्रसंगामध्ये? परमेश्वरच त्याच्या चरणाने आपल्याला ह्या भवसागरातनं पार करत असतो. आणि म्हणून संत चरणाचं, परमेश्वरी चरणाचं महत्व आहे आणि म्हणून त्याला चरण तीर्थ असं म्हटलेलं आहे. ओम शांती.